Amravati शहरातील नावाजलेले हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ मागील परिसरात असलेले हिंदू स्मशानभूमी आहे. या स्मशानभूमीत कोरोना मृतकसह इतर मृतकांना अंतिम संस्कार करण्याकरिता दिवसरात्र येथे काम सुरू आहे. या ठिकाणी गॅस दाहिनीमध्ये दिवसरात्र दहाविधी कार्यक्रम सुरू असतो. मात्र येथील धुरामुळे हवेत उडणाऱ्या राखेमुळे रोज दिवसरात्र परिसरातून सायरन वाजवत जाणाऱ्या शववाहिकेमुळे येथील नागरिक त्रस्त झाले आहे. अमरावती शहरात अनेक स्मशानभूमी असताना याच ठिकाणी अंतिम संस्कार का, असा प्रश्न घेऊन भाजपा प्रवक्ता शिवराय कुलकर्णी यांनी येथील नागरिकांच्या प्रश्नाकरिता त्यांनी साथ दिली. असे असताना या ठिकाणी पुन्हा तिसरी गॅस दाहिनी लावण्याची माहिती नागरिकांना मिळताच येथील शेकडो महिला स्मशानभूमीत धावून गेल्या. त्यांच्या पाठोपाठ शिवराय कुलकर्णी, भाजपा नगरसेवक प्रणित सोनी, लवीना हर्षे, अजय सारसकर, मनसेचे पप्पू पाटील, संतोष बद्रे यांनी सुद्धा तिसऱ्या गॅस दाहिनीला विरोध केला. येथील स्मशानभूमीचे अध्यक्ष अटल यांच्यावर प्रश्नांच्या फेरी झाडण्यात आल्या. प्रशासनाने सुद्धा अमरावती शहरातील इतर स्मशानभूमीत अंतिम संस्काराला परवानगी द्यावी, याच ठिकाणी प्रतिसाद का, असा थेट प्रश्न निर्माण केला. अनेकांनी येथे लावण्यात येणाऱ्या तिसऱ्या गॅस दाहिनीला प्रखर विरोध दर्शविला.
सकाळी 9 वाजेपासून आम्ही इथे या नवीन गॅस दाहिनीचा विरोध करत आहोत. कुठल्याही प्रकारचा रिस्पॉन्स आम्हाला मिळत नाही आहे. सकाळपासून अगदी उपाशी तपाशी आम्ही इथे आहोत. आम्हाला काही रिस्पॉन्स नाही मिळाल्यामुळे शेवटी आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला आणि या मशीनची तोडफोड करावी लागली आणि त्यांचं आतमधलं सामान आणून सुद्धा थोडंसं फेकफाक करावं लागलं, कारण कुणी आमच्याकडे लक्षच नाही देत आहे. जे इथले मुख्य आहे व्यक्ती ज्यांनी हे सगळं म्हणजे मशीन आणलेली आहे, आम्हाला आश्वासन देऊन सुद्धा त्यांनी ही मशीन इथे लावण्यासाठी आणलेली आहे, त्यांनी आम्हाला अजून तोंड सुद्धा दाखवलेलं नाही. त्याच्यामुळे शेवटी आम्हाला हे असं रूप धारण करावं लागलं.
शेवटी याची माहिती राजापेठ पोलिसांना होताच पोलीस निरीक्षक मनीष ठाकरे सह QRT पथक रवाना झाले. विरोधकांचा जमाव झाल्याने DCP Satav सुद्धा रवाना झाले. सकाळपासून दुपारपर्यंत या ठिकाणी वादविवाद करून विरोध करण्यात आला. शेवटी DCP Satav यांनी सर्व पदाधिकारी नागरिकांना बाहेर काढून अनेकांविरुद्ध राजापेठ पोलिसांनी कलम 143, 188, 51, 2, 34 अंतर्गत कारवाई करण्यात आली.
आम्ही आलो आहे.
त्रास भोगून आलेलो.
तुम्हाला आम्ही आणलंच नाही ना, आम्ही आलेलो आहे. आम्ही गावंडीला सुद्धा देऊन आलो.
जमा करा, आम्ही निघून जातो. तुम्हाला गैरसमज होतोय सर, आम्ही एक शब्दही भडकवलं नाही बघा.
अमरावती शहरात विलासनगर, फ्रेजरपुरा, SRP कॅम्पजवळ स्मशानभूमी असताना मात्र याच हिंदू स्मशानभूमीत अमरावतीसह बाहेर जिल्ह्यातील कोरोना मृतकांचा अंतिम संस्कार केला जातो. यावर प्रशासनाने लक्ष देणे गरजेचे आहे. अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, Vidarbha News, Amravati.